APN news, सत्य आणि सकारात्मक.
बंजारा समाजाचे आराध्य दैवत, विश्ववंदनीय संत शिरोमणी, राष्ट्रसंत परमपूज्य जगद्गुरू संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक APN news channel परिवार. बीड जिल्ह्यातील पालकमंत्र्यांच्या मतदारसंघात बंजारा समाजाचे तांडे असुरक्षित. बंजारा ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष रविकांतभाऊ राठोड. याबाबत सविस्तर असे की, बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई तालुक्यात असलेल्या कुसळवाडी तांडा नंबर 1 व 2 या ठिकाणी दिनांक 7 फेब्रुवारी रोजी काही गावगुंडांनी अमानुष व भ्याड हल्ला केला. यात तांड्यातील रहिवाशांचे खूप नुकसान झाले. त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी रविकांतभाऊ राठोड हे सर्वच बाजूने प्रयत्नशील आहेत. ऐकूया त्यांची प्रतिक्रिया. APN news साठी अर्जुन नुळसावत, तालुका अंबेजोगाई, जिल्हा बीड.
आज अंबेजोगाई या ठिकाणी रास्ता रोको आंदोलनाच्या माध्यमातून ज्या प्रमुख मागण्या होत्या त्या प्रमुख मागण्यासंदर्भात निवेदन दिलं, रास्ता रोको केला. त्यात आश्वासन देताना तहसीलदार साहेबांनी, SDM साहेबांनी एक आश्वासन दिलं आहे की येणाऱ्या 10 दिवसामध्ये काही ना काही आम्ही ठोस आश्वासन देऊन तुमच्या मागण्या मान्य करतो असं त्यांनी सांगितलं आहे. परंतु त्यानंतर जेव्हा आम्ही DYSP साहेबांकडे गेलो तेव्हा त्यांना आम्ही विचारणा केली की बाबा आमचा गुन्हा दाखल झाल्यानंतर तुम्ही ज्या ॲट्रॉसिटीचा खोटा गुन्हा दाखल करून घेतला आहे त्या संदर्भात जेव्हा आम्ही त्यांना विचारणा केली तर त्यांनी जे काय होईल ते आम्ही तपासातनं सांगू, आत्ता आम्ही काहीच सांगू शकत नाही असं स्पष्ट त्यांनी आम्हाला सांगितले. याचा अर्थ मला संपूर्ण महाराष्ट्रातील बंजारा समाजाला आव्हान करायचं आहे की कुठंतरी डिपार्टमेंटवर काहीतरी इथल्या पालकमंत्र्यांचा म्हणा किंवा मोठ्या राजकीय नेत्यांचा दबाव असल्यामुळं त्यांनी तो ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून घेतला आहे आणि सरळ सरळ ज्या तांड्यावर एवढा अमानुष हल्ला आणि दरोडा टाकण्यात आला त्याच तांड्यावरील लोकांना ज्यावेळेस न्याय मिळत नव्हता तेव्हा त्यांनी 4 दिवसानंतर गुन्हा दाखल करून घेतला आणि 4 दिवसानंतर जेव्हा आम्ही ताकदीचा गुन्हा दाखल करायचा, आम्ही त्यांना सगळ्या गोष्टी सांगून जेव्हा आम्ही गुन्हा दाखल करायसाठी बसलो आणि कुठेही आम्ही मॅनेज होत नाही आहेत हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी आमचा गुन्हा दाखल झाल्यानंतर तेथील सरपंच, ज्या सरपंचांना त्यांनी पोलीस स्टेशनला पाठवून ॲट्रॉसिटीचा खोटा गुन्हा दाखल करायला लावला आणि त्या खोट्या गुन्हा दाखल करण्याचा हेतू त्यांचा असा आहे की हे लोक कुठंतरी मॅनेज होतील. परंतु मला महाराष्ट्रातील सर्व जनतेला आव्हान करायचं आहे, की कुठंतरी तुमचं आमचं इथं बोलणारं बसणारं तुमच्या आमचं कोणी पाठीमागं नाही, हे सगळं पाहून इथले लोक अतिशय अमानुषपणे आपल्यावर अत्याचार करत आहेत. तर येणाऱ्या 10 दिवसामध्ये आपण त्यांना अल्टिमेटम दिलेला आहे. जर का अॅट्रॉसिटीसारखे खोटे गुन्हे दाखल झालेले परत घेतले नाही, त्यानंतर आमच्या गावाचं पुनर्वसन, तांड्याचं पुनर्वसन, तांड्यात जे नासधूस झालेली आहे, जी त्यांनी ज्या शासकीय मालमत्तेची जी नुकसान केलेलं आहे त्याचीसुद्धा भरपाई आपण करावी म्हणून त्यांना आपण निवेदन दिलेलं आहे. त्या गावाला गावठाण हद्द द्यावी, गावठाण डिक्लेअर करावं, त्याचसोबत सोबत स्वतंत्र ग्रामपंचायत द्यावी, अशा अनेक मागण्या आपण केलेल्या आहेत. परंतु या मागण्या जर 10 दिवसामध्ये पूर्ण नाही झाल्या तर पुढील भूमिका आम्ही ठरवून 22 तारखेच्या नंतर कोणतीही तारीख घेऊन आम्ही या अंबेजोगाईमध्ये मोठं जन आंदोलन उभा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यापूर्वी तत्पूर्वी आदरणीय पालकमंत्री यांना सुद्धा मला सांगायचं आहे की तुम्हाला आणि आदरणीय पंकजाताईंना या बंजारा समाजानं अनेक वर्षापासून तुमच्या पाठीशी राहून अनेकदा तुम्हाला मतदान स्वरूपी राजकीय ताकद दिलेली आहे आणि ती राजकीय ताकद तुम्हाला कुठंतरी असं वाटतंय की त्याचा गैरफायदा आज तुम्ही घेत आहात. कारण या प्रकरणात 7 तारखेला हा गुन्हा झालेला आहे. 7 तारखेनंतर पंकजाताई मुंडे आणि धनंजय मुंडे यांची कोणतीही स्टेटमेंट आतापर्यंत आलेली नाही. या लोकांवर एवढा मोठा झालेला अन्याय, त्या अन्यायाला तुम्ही कुठं काही म्हणजे त्याची दखल घेत नाही आहात. मला असं वाटतंय की कुठंतरी तुम्हाला आता बंजारा समाजाची गरज नसल्यासारखी तुम्ही जी वागणूक देत आहात, त्यामुळं विनंती तुम्हाला एवढीच आहे की येणाऱ्या काळामध्ये हाच बंजारा समाज एवढा मोठा अत्याचार झाला असेल आणि या अत्याचाराला जर तुम्ही कुठंच वाचा फोडत नसाल तर नक्कीच तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. विनंती तुम्हाला एवढीच आहे की तात्काळ या गोष्टीमध्ये तुम्ही स्वतः जातीने लक्ष घालून, गृहमंत्र्यांना मला विनंती करायची की तुम्ही सुद्धा यामध्ये लक्ष घालून तात्काळ या विषयावर काही ना काही मार्ग काढून द्यावा. अन्यथा 22 तारखेच्या नंतर या बीड जिल्ह्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र लेवलचं एक मोठं जन आंदोलन, तीव्र आंदोलन आम्ही इथे छेडणार आहोत, असा इशारा मी आपल्या माध्यमातून या सरकार आणि या शासन प्रशासनाला देत आहे. धन्यवाद.
APN news, सत्य आणि सकारात्मक.